नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी बैल बाजार दाखवते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे मित्रांनो. आज दहा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला तालुक्यात चोपडा येथील प्रसिद्ध असा माळवी बैल बाजार दाखवणार आहे मित्रांनो. मा मी शेतकरी मित्रांनो, या बाजारमध्ये माळवी, शेरा, गावरान, गावठी या जातीच्या बैलजोडी येत असतात मित्रांनो. आणि मेन म्हणजे या बाजारमध्ये मित्रांनो असं असतं, काही जे आदिवासी भागातील जे शेतकरी असतात आलेले, ते कॅशवर करतात आणि जे आपले का व्यापारी असतात प्रॉपरचे इथले चोपड्या तालुक्यातील मित्रांनो, त्यांचं कसं आहे, दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी नवीन काय आलेलं आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मार्केट भरायला सुरुवात झालेली आहे. अ, शेतकरी वगैरे जोड्या वगैरे आणता आता, पाहू शकता तुम्ही. एक नंबर अ, बाजार आहे मित्रांनो हा. बाराही महिने चालणारा बाजार आहे मित्रांनो हा. शेतकऱ्यांचा बाजार असतो मित्रांनो. काही जे म्हणजे इथले चोपड्या येथील जे शेतकरी वगैरे व्यापारी वर्ग असतील, त्यांच्या पण मी तुम्हाला जोड्यांची माहिती देणार आहे आणि काही जे शेतकरी भेटतील त्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम भरायला सुरुवात झालेली आहे. तसंच ही एक जोडी मित्रांनो, हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता सकाळचे वाजता आहे मित्रांनो, आठ वाजून चौदा मिनटं झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, आता येथील शेतकरी वर्ग, काही व्यापारी वर्ग बैलजोडी खरेदी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. तसंच त्यांच्या आपण जोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. ही जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर जोड आहे मित्रांनो. बघा तुम्ही, जोड छोट्या मापाची आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. हिची पण तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कशी आहे दाताला ही? दाताला कशी आहे?
करदा करदा.
दाताला करदात आहे का? चालू आहे कामाला? मित्रांनो, बघू शकता, दा कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे जोड वगैरे. दाताला करदात आहे जोड, पाहू शकता तुम्ही. छोटा मा छोट्या मापाची जोड आहे मित्रांनो. गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल काका?
बिलकुल.
संपूर्ण गॅरंटी भेटेल असं आहे का? किंमत काय लावली हिची?
मग सत्तर जायचे पैसा तरी.
हम्म?
सत्तर सांगायचे, पासष्ट घ्यायचे.
सत्तर सांगायचे, पासष्ट हजार रुपयाला देऊन टाकू कमी जास्त करून शेतकरीला.
पासष्ट घ्यायचे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सत्तर हजार रुपये किंमत सांगायची शेतकरीची. जर गिऱ्हाईक जर घरसारखं आला तर फायनल पासष्ट हजार रुपयाला देऊन टाकतील ते शेतकरी दादा. ते नाव काय तुमचं दादा?
मुरलीधर दौलत.
मुरलीदास दौलत.
दौलत.
राहणार कुठले?
विष्णापूर.
विष्णापूरचे. एका शेतकरी का व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? किती बैल असतात तुमच्याकडे नेहमी?
एकच जोडी. तीन जोडी, तीन बैल बस.
एक जोडी आहे का? दोन दोन तीन तीन बैल नेहमी म्हणजे प दर आठवड्यामध्ये तुम्ही आणत असता म्हणजे. तर कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमच्याकडे?
आहे.
बोला बरं मोबाईल नंबर.
ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
एकसष्ट.
एकसष्ट.
ब्याऐंशी.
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 सदतीस.
सदोतीस. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर ही जोड खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी एक वेळेस कॉन्टॅक्ट नक्की साधावा. दादा, त्यांचं नाव मुरलीधर आहे मित्रांनो. तसंच तुम्ही बघू शकता, आता मार्केटला एकदम येत आहे बैलजोड्या वगैरे मित्रांनो. हे नेमाडमध्ये एका लेंडी जातीची बैलजोडी दिसते मित्रांनो. हिची पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा तुम्ही, आता बाजार वगैरे एकदम अं, यायला सुरुवात झालेली जोड्यांची. क्या किंमत इसकी?
नव्वद हजार है क्या? कौन सी है आपने? नेमाडी. नेमाडी आहे. शेतकरी बांधवांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. आपले बरेचसे शेतकऱ्यांची पण डिमांड असतं कमेंट बॉक्समध्ये की दादा म्हणे नेमाडी पण बैलजोडी दाखवा जा म्हणे. नव्वद हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो ते. कितने दात है? हाँ, दांत में छे छे. चालू है सब काम को, एकदम गारंटी मिलेंगी. ऐसा है क्या? नाम क्या है तुम्हारा?
वली.
वल्ली पावरा क्या? ऐसा क्या? मोबाईल नंबर वल्ली भाई?
नंबर
शहाण्णव तीस चौतीस पच्याहत्तर बत्तीस.
चौतीस पिचहत्तर
मित्रांनो, जर तुम्हाला ती नेमाडी बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर वल्ले भाऊ आदिवासी भागातील शेतकरी आहे, तर त्यांच्याशी तुम्ही एक वेळेस कॉन्टॅक्ट वगैरे साधू शकता. जोड पाहू शकता तुम्ही पहिले, कारण की जोड पण एक नंबर आहे मित्रांनो. बघा, तसंच मी तुम्हाला जे छोटे मोठे व्यापारी शेतकरी असतील त्या व्यापारींच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे. आपले प्रकाश मंगा पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे. पाहू शकता त्यांच्या नेहमी म्हणजे मार्केट म्हणजे दोन चार दोन चार जोड्या आणत असतं मित्रांनो. ते त्यांच्याच बैलजोड्या आहे. कशी दाताला आहे? नाही, दाताला कशी आहे म्हटलं? चार चार दात आहे का? कुठली माडवी आहे? दात दाखव बरं एक मिनटं भाऊ. चार चार दात बैल आहे शेतकरी मित्रांनो. माडवी बा जातीची बैलजोडी आहे. कसं आहे बाजार आजचे? दाताला सहा सहा आहे का नाही? सहा सहा दात आहे, बरोबर. दाताला सहा सहा आहे शेतकरी मित्रांनो. ती पण सहा सहा आहे का मित्रांनो? सहा सहा दात बैलजोडी आहे. प्रकाश मंगा पारधी यांची जोडी मित्रांनो. आपले चोपड्याचे व्यापारी ते छोटे, तसंच त्यांच्याकडे संपूर्ण जोड्या असतात मित्रांनो. तर काय किंमत आहे याची? किंमत काय भाऊ याची? ऐंशी हजार आहे का? कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये? पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू कमी जास्त करून. किती जोड्या आहेत आपल्याकडे?
चार जोड्या.
चार जोडे आणले आहे का? असं आहे का? हिची काय किंमत आहे मग?
ही घ्यायला पन्नास आहे.
पन्नास हजार आहे का? गावरान दिसते, गावठी आहे मित्रांनो. गावठी जातीची बैलजोडी आहे. कुठली खरेदी होती?
पारसा.
पारसाची खरेदी होती का? असं आहे का? होऊन गेली याच्यामध्ये पण कमी जास्त पंचेचाळीसला देऊन टाकू म्हणजे.
पंचेचाळीस मध्ये.
संपूर्ण कामाला चालू आहे का ही पण? असं आहे का मित्रांनो? बघू शकता. ही पण आपली आहे का भाऊ? असं आहे का? हे पण बघा मित्रांनो, ही पण जोडी आहे. आपले प्रकाश दादा पारधी यांच्या तुम्हाला म्हणजे बैलजोडे आलेले आहे विक्रीसाठी त्यांनी आणलेले, तर त्यांच्या बैलजोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. क्वालिटी बाज बैलजोडे असतात मित्रांनो. बघू शकता, एकदम गरम आणि करंटेड बैलजोडे असतात त्यांच्याकडे. ही जोडीची काय किंमत आहे मग? पन्नास हजार आहे का मित्रांनो? पन्नास हजार रुपये किंमत आहे. कमी रेटची जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. पन्नास हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. व्यवहारमध्ये होतं कमी जास्त. ही पण जोड प्रकाश दादा त्यांची. हे आपली का प्रकाश दादा ही पण? असं आहे का? ही कशी दाताला?
कोरे येतात.
दाताला कोरे आहे का? असं आहे.
कामाला फुल.
कामाला फुल चालू आहे म्हणजे गॅरंटी आहे. असं आहे का? किम- किंमत काय मग?
यांचे पंचावन्न बोलतो.
पंचावन्न हजार सांगताय का?
यांची एकाहत्तर आहे.
ही जोडची एकाहत्तर हजार. ही माळवी वाटते. असं आहे का? चालू आहे ही संपूर्ण कामाला?
पूर्ण काम द्या भाऊ, बसले मार्क.
असं आहे का? दाताला किती किती आहे?
सहा सहा भारी.
दाताला सहा सहा आहे का?
सहा.
असं आहे का? नाव, मोबाईल नंबर सांगा बरं.
प्रकाश पारदे.
असं आहे का? चोपड्याचे व्यापारी आहे.
चोपडा.
मोबाईल नंबर द्या बरं.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन छप्पन तेहतीस.
हां हां तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल, प्रकाश दादा पारधी आहे, नेहमी त्यांच्याकडे बैलजोडी असतं मित्रांनो. त्यांच्या घरी म्हणजे आठ दिवस पण सौदा वगैरे होतो. जर तुम्हाला कोणाला शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर इकडे त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट साधावा, नाही तर त्यांची एक वेळेस भेट घेऊन त्यांच्याकडे म्हणजे बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. गॅरंटेड बैलजोडी असतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. तसंच मी तुम्हाला जे शेतकरी वगैरे असतील त्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, बाजार चांगला आहे मित्रांनो. नेहमी म्हणजे बाराही महिने चालणारा बाजार आहे मित्रांनो हा चोपड्याच्या. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला कमी रेटच्या जोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून या वेळेला. बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे. क्या किंमत है इसकी रे भैया?
ऐंशी हजार ऐंशी.
हा, ऐंशी आहे क्या? ऐसा आहे क्या? शेतकरी मित्रांनो, ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. आदिवासी भागातील शेतकरी मित्रांनो. ते चालू आहे काम में?
गाड़ी में इतना धुराई.
गाडी में इत्ता दूर राहिले आणि ऐंशी हजार रुपये किंमत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गाडाला चालवलेली जोड आहे म्हणे आणि ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय दादा. ते बघू शकता तुम्ही, शेतकरी आहे. का के रहने वाले हो?
आड़ावत.
आड़ावत के हो क्या? शेतकरी हो क्या व्यापारी हो?
शेतकरी भी है.
शेतकरी है क्या? कितने बैल लाए आज भैया?
आज ये जोड़ी ती लाए.
एक जोड़ी लाए क्या? नाम क्या है तुम्हारा?
चंपालाल.
चंपालाल. चंपालाल, पूरा नाम?
चंपालाल कुंवर सिंह बारेला.
ऐसा है क्या? चंपालाल बारेला. मोबाईल नंबर है क्या? बोलो.
पंच्याण्णव एकोणतीस सत्त्याण्णव नव्याण्णव चौपन्न.
तर ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. तसंच ही ठेलारी जातीची बैलजोडी, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी. काय किंमत आहे भाऊ हिची?
एकवीस.
एक लाख वीस हजार आहे का? कशी दाताला?
पूर्ण झाले.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, माणसापेक्षा एकदम मोठी हाईटची जोडी आहे. ठेलारी जातीची बैलजोडी मित्रांनो. अं, उत्तर महाराष्ट्रातील जो बैल बाजार असतो चाळीसगावच्या, त्या बैलजोड्या जास्त करून त्याच भागाला म्हणजे दिसता, कारण की आपल्याकडे खूप कमी येतात मित्रांनो. आपला आपले जो साईड आहे इकडचे चोपड्याकडचे, इकडे म्हणजे जास्त माळवी आणि गावठी जातीच्या बैलजोड्या चालत असतात. एक लाख वीस आहे का?
एक लाख वीस.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये?
होऊन जाईल काय नाही काय नाही.
होऊन जाईल का? संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल.
सर्व.
नाव काय नाव काय तुमचं?
राहुल धनगर.
कुठले राहणार आहे?
सुटकार.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे राहुल दादा?
हो.
बोला.
अठ्ठ्याण्णव चौतीस साठ एकोणतीस चौवेचाळीस.
हां असं आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर राहुल दादा धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.